नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
ते सॅटेलाइट आपण पाडलं आणि आपल्या दादांनी आपलं मिसाईल असलं जोरात फेकलं की ते कुठं गेलंय ते अजून सापडना. त्यांच्या मते सॅटेलाइट पाकिस्तान का चीनचं होतं. दादांचा कॉन्फिडन्स बघा, डीआरडीओ आणि इस्रोतनं रिटायर झाल्यावानीच बोलत होतं.
आज आपली क्षमता ती आहे सिद्ध झालं का आपण एक सॅटेलाइट पाडलं, तर कोणाचं पाडलं हे थोड्या वेळाने कळेल, पाकिस्तानचं होतं का चायनाचं होतं, पण ते पाडण्याची क्षमता आपली निर्माण झाली. This is a big news, this is a big news, this is a big news. आणि ती टीव्हीवर अनाऊन्स झाली.
बरं, मोदी काय बोलल्यात ते तरी ऐकायचं की बा. अमेरिका, रशिया आणि चीननं आधी यो प्रताप केलता, दादांनी फुकटच जर्मनीची शिफारस केली.
अब तक दुनिया के तीन देश अमेरिका, रूस और चीन को यह उपलब्धि हासिल थी.
सॅटेलाइट पाडण्याची क्षमता जगात फक्त दोन देशांकडे होती, एक आहे अमेरिका आणि एक जर्मनी.
आता दादांची ओव्हर संपली आणि फेकायला आले सदाभाऊ. सदाभाऊंनी चीनच्या स्पेस स्टेशनचाच भुगा केला.
एक उपग्रह हेरगिरी करणार पाकिस्तानाचं पाडलं. अरे आम्ही चौकीदार या देशाचं नाही तर अंतराळामध्ये सुद्धा हा चौकीदार या जनतेचं प्रामाणिकपणानं काम करत आहे.
भाऊ आणि दादा, पर्ल हार्बरची होळी केली म्हणून जगात महायुद्धाचा शिमगा झाला. इथं आम्ही चीनचा सॅटेलाइट पाडला असता तर चीननं काय तुम्हाला तांबडा पांढरा पाजला असता काय? बरं दादा, ते आकाशावरचं नंतर बघू, आधी जमिनीवरच्या खड्ड्यांचं जरा बघा. त्या चीनच्या सॅटेलाइटच्या तुकड्यावानीच आपल्या रस्त्यांचं तुकडं झाल्यात. नाही कसं आहे, उद्या समजा मिसाईलच आलं तुमच्या कोल्हापुरात तर तुमच्या गाड्या तरी पळायला पाहिजेत हो. म्हणून म्हणताव साहेब, गंडवा आता आमासनी.